केस गळती आणि दृष्टीदोष याचा कुठलाही संबंध नाही, नागरिकांनी घाबरून जाऊ नये, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचं आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पंधरा गावांमध्ये केस गळतीनंतर नागरिकांना डोळ्यासंबंधी तक्रार व दृष्टीहीनता अशा प्रकारच्या तक्रारी प्रसारमाध्यमातून समोर आल्याचं आमच्या निदर्शनास आले आहे. मात्र वस्तुस्थिती त्या परिसरात वेगळी आहे. केस गळती आणि दृष्टीदोष यांचा कुठलाही संबंध नसल्याचं आमच्या तपासणीनंतर समोर आलं आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नका, असं आवाहन बुलढाणा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी शेगाव तालुक्यातील नागरिकांना केले आहे.
नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते. मागील एक दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमांचे दूरध्वनीद्वारे मला विचारणा होते की या केस गळती प्रकरणामध्ये नवीन तक्रारी येत आहेत की लोकांना दिसायला कमी झालं आहे. ॲक्च्युली वस्तुस्थिती तशी नाही आहे. बोंडगावमध्ये दोन रुग्ण आहेत ज्यांना ऑलरेडी चष्मे लागलेले आहेत, ते चष्मा वापरत नाही आहेत, त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडून तपासणी करून घ्यावी म्हणून. केस गळती प्रकरणाचा कमी दिसण्याशी काहीही संबंध नाही आणि तिथे काही असे भरमसाठ कमी दिसणारे रुग्ण वाढले असंही नाही आहे. दोन रुग्ण आहेत, त्यांची तपासणी करून त्यांना डोळ्यांचा जे काही असेल त्याचा उपचार करण्यात येईल. पाण्याचा, केस गळतीचा आणि कमी दिसण्याचा अर्थार्थी संबंध नाही, त्यामुळे जनतेने घाबरून जाऊ नये. धन्यवाद.